नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे अ, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी आज बावीस फेब्रुवारी वार शनिवार रोजीचा बाजार बघून घ्या कशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे. भरपूर प्रमाणात जनावर आलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो जाणून घेऊया आज गंगाखेड बाजारचे लाईव्ह बाजार भाव. बघून घ्या, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत जनावरांनी गजबजून बाजार भरलेला आहे. कुठली वेळ जोडी? तुम्ही जरा वरून डोंगरगाव. दाताला
आता दोन
आदत कोणता आहे?
हे आहे हे आहे
ती आदत आहे, दोन दात. काय किंमत ठेवली?
एकदा
एक दहा. जरा धुतले बिटले नाही का, जरा मळके दिसाले.
काल जरा काम होतं हो.
बरं बरं, एक लाख दहा हजार. कामाला धरलेत काय? बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पाठीमागच्या पायाला, समोरच्या पायाला गेला. एक लाख दहा म्हणाल्या. बघून घ्या पाठीमागून मित्रांनो, जोडावर सारखे असलेले ते वानेरी कलर मध्ये हात. दादा कामाला धरलेत काय? कोण्या कोण्या कामाला?
आपलं अवताला गाडीला
अवताला गाडीला धरलेत. मारणार, बसणार, घुरणार, झुलणार काय सगळी खात्री.
गॅरंटी गॅरंटी गॅरंटी.
हा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस झिरो सात वीस अडुसष्ट.
नव्वद एकवीस झिरो सात वीस अडुसष्ट. सोडून दाखी काय तुम्हाला न्यायला जागा नाही वाटायला की.
जागा नाही न्यायला आहे
हा बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की? काय होईल किंमत फायनल?
होतील भरती बसवर
भरती जरा मधूनच द्यावं लागतात हो. हा जास्त व्हायलेत.
काहीतरी कमी रमी करू नका.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. हा दादा, हे मोठी जोडी दाताला कशी आहे?
दाताला कडदाताला
कडदाताला आलेत. काय किंमत ठेवली याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार सांगायला. बघून घ्या मित्रांनो, देवणीमध्ये वानेरी आहेत, काळ्या भांड्या कलरमध्ये. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगाले. कामाचे पक्के?
पक्के लावून
बर, उमाट्या लावून देणार. दाताला नेटके आलेत काय?
नेट कडदाताला जायचं.
बर बर. किती हात जोड्या तुमच्या?
दोन आहेत, एक आणली एक नाही.
बर बर. सोडून दाखवाईल काय? नाही सोडा. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये आहेत, साडेपाच सहा फूट हाईटमध्ये. थोडा लहान मोठा आहे का दादा ह्याच्यात? जोडावर चलतात काय सारखे? बर, बघून घ्या मित्रांनो, बांगडी शिंगामध्ये जोडावर सारखे चालतात म्हणून म्हणाले. एक जरा मोठा आहे. बस बस उभं करा ते मागच्या समोरच्या पायाला बघून घ्या.
उभं करा, उभं करा. दादा, किंमत जरा जास्त वाटाली.
देऊ ना जमून कोणी आलं.
जमवून देणार. मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी सत्याऐंशी एकशे तेहतीस चारशे पंचेचाळीस.
ऐंशी सत्याऐंशी एकशे तेहतीस चारशे पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
जमून देऊ.
बर, चालते. बघून घ्या समोरच्या पायाला मित्रांनो. दादा, कुठली होय जोडी?
ही अकोली.
बघून घ्या मिळानो मित्रांनो, काळ्या बांड्या कलर मध्ये हात, अवदत मध्ये हात.
हा, आदत आदत.
काय वय आहे याचं?
यावते काय दोन दोन वर्ष असेल समजा.
दोन दोन वर्ष वय. कामाला धरलेत काय?
नाही नाही, कमाल नाही धरले.
कामाला नाही धरले. काय किंमत ठेवली?
पंच्याऐंशी सांगायला.
पंच्याऐंशी हजार सांगायला. दोघं दोन हातात का धरले? एक जण धरून वडा पुढे,
ते
ते ओढायसाठी.
वडा पुढे दाखवून द्या. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या मागच्या पायाला माफक किंमत सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. हॅलो, अकोली म्हणल्या काय?
हा, अकोली.
बघून घ्या, काळ्या पांढऱ्या कलर मध्ये समान उंचीत हात मित्रांनो, समोरच्या पाठीमागच्या पायाला. मोबाईल नंबर सांगा दादा.
नव्वद एकोणपन्नास बेचाळीस तेवीस सत्तावीस.
नव्वद एकोणपन्नास बेचाळीस तेवीस सत्तावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील ना?
हो हो,
हा, कसे होतील फायनल?
देऊ का ऐंशी पर्यंत, ऐंशी पंच्याहत्तर पर्यंत.
ऐंशी पर्यंत द्यायचं, पंच्याहत्तर पर्यंत द्यायचं.
हो, पंच्याहत्तर पर्यंत फायनल.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, कुठली कवटळी म्हणल्या काय? कुठे येते कवटळी? सोनपेठ रोडला. बघून घ्या. अवधा त्या चिमटील नाहीत काय? बारगळपणा करायलेत. जोडावर सारखे असलेले देवणी हात मित्रांनो, बघून घ्या. खांद्या गिंद्याला या आणि पुढे त्याला याला जोडायला समोरच्या मागच्या पायाला.
तिकडे घ्या, ते उडायला लागले. थोडे फोटो काढा घेऊ होत नाही माझा दुडीला तर.
काय किंमत म्हणले? कोणा कोणा कामाला धरले? कशाला बे? बर बर, वडा पुढे. आपी तर दिसाले जरा आपाट दिसाले तर. बघून घ्या मित्रांनो, शरीर बांधायला एकदम लांबलचक हात, जोडावर सारखे हात. एक लाख वीस हजार रुपये सांगा. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा. सत्याहत्तर झिरो नऊ छप्पन चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी. फायनल किंमत काय होईल याची? हा, एक दहाच्या मध्ये नाही होणार? बर बर, द्या जमून जरा, किंमत जास्त वाटाली. बर, चालते, ठीक. मला कशात
हे दाताला आलेच नेटके.
नेटके आले तर बघून घ्या मित्रांनो, एक कपाळाला चंद्र आहे, दुसरा आहे.
हो,
जोडाला दाताला नेटके जुटं खात आहे. काय किंमत ठेवली दादा याची?
एक चाळीस.
बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला. माऱ्या बश्या झुल्या गोऱ्या बारा बटा कामाला दिवसभर उमाट्या चालणार.
सगळी गॅरंटी हो, सगळी शक शक सगळी गॅरंटी. दिवसभर पडे आम्ही
एक लाख चाळीस हजार सांगायला. बर बर, नेटके चालेत काम.
नेटके दादा आहेत आता नेटके.
बर बर, कमी होतील ना काही किमतीत?
हो हो, देते ना, हो ना, कमी होईल ना.
हा, जमून देणार.
हो हो, ते एकतीस.
यांचं काय सांगायला दादा? एक लाख तीस हजार. बघून घ्या समोरच्या पायाला, दाताला सहा सहा दात हात म्हणाले.
सहा सहा आहे दाताला.
एक लाख तीस हजार सांगाले. हे दोनच हात जोड्या.
हो, आणि तिकडे दोन आहेत.
हा हो दादा, हे चारच बैल हात.
हो हो हो, हे दो हे चार आणि तिथं चार आहेत.
ते कोणते होत? चला बरं,
हे जा रे बाबा, दाखव.
बघून घ्या. जागा भेटली नाही का? दोन जागी बांधले. हा बरोबर. आज बाजार जास्त भरलाय दादा. बघून घे, भरपूर प्रमाणात जोड्या आल्यात मित्रांनो आज बाजारात. कोणते होते दादा दुसरे? बरं बरं. ह्यांची काय सांगितली किंमत? पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव.
पंच्याण्णव पंच्याण्णव.
हे दाताला कसे आहात?
ते दाताला नेमके झाले.
नेमकेच आलेत काय? बरं बरं. कामाला दिवसभर चालणार उभाट.
कामाला दिवसभर उभाट्या.
बरं बरं. दुसरं कोणतं? हे सिंगल आहे. ह्याची काय सांगितले?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. जास्त व्हायला दादा एकाचे पंच्याऐंशी.
चांगला आहे ना?
बरं नाही हाय बरं दिसायला बैल. हे दाताला आलेलं आहे काय?
सहा दात.
सहा दात. दुसरा कोणता? हे सिंगल होय. याची काय ठेवली किंमत?
त्याचे बहात्तर.
बहात्तर हजार. बघून घ्या समोरच्या पाठीमागच्या पायाला मित्रांनो. याला जोडी नाही, ते जोडावर बसणं ह्याच्या.
नाही, ते आलं काही आलं.
बरं मग मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी सदतीस छत्तीस ब्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी सदतीस छत्तीस ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार ना? हा, किमतीत कमी रमी होतील.
हो देणार, कमी रमी होणार.
हां ठीक आहे. कुठला जोड
तू का
बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या गजरा कलरमध्ये आता मनेरी शेलगाव. दाताला कधी आलेत?
दाताला आता नेमके आहेत भाऊ.
नेमके आलेत. काय किंमत ठेवली याची? एक लाख वीस हजार रुपये म्हणाल्या. कामाला पक्क्यात, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बट्टा सगळं तुमचं.
पक्के पक्के एक सगळं आपला भाऊ.
काय मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव पंचावन्न बावीस पंचावन्न बावीस.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव पंचावन्न बावीस. सोडून दाखवते घ्यायला. सोडा, चलून दाखवा की कोणाला घ्यायचं वाटलं तर. हां, यूट्यूब चॅनल नाही नाही, बळीराजा बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
चांगली बातम्याच
हां बघून घ्या मित्रांनो, चालण्यामध्ये लकब वगैरे जनावरांचे कसे आहे.
मामाच्या आली चॅनलला.
हम्म येतात. हा बघून घ्या पाठीमागच्या पायाला, समोरच्या पायाला. मग मोबाईल नंबर सांगितलं काय?
हा नव्वद एकोणपन्नास
नव्वद एकोणपन्नास डबल सांगा दादा.
ब्याण्णव पंचावन्न बावीस.
ब्याण्णव पंचावन्न बावीस. कमी होतील ना किमतीला?
होतात होतात
देताल जमून. काय होईल फायनल
आणि होतात एका लाखापर्यंत.
मध्ये द्या.
नाही ना मध्ये येणार.
हां होणार नाहीत काय? बरं बरं चालते. आज बाजार जास्त आहे काय?
हा थोडा बाजार आहे जास्त.
हां दाटवाट दिसायला हिंडाय फिराय जागा भेटणार आली. हां बघून घ्या मित्रांनो, चार दातमध्ये हात सोडा यायला दाखवा.
युट्यूब बघू बघू बेजार आहेत आम्ही, आमचं टाका ना.
बरं टाकू टाकू टाकू. मी पहिली वेळ आलो इकडे. हां बरं, बळीराजाचे बघता. बरं चार दात. हो काय किंमत ठेवली दादा याची?
एक एक्केचाळीस.
एक एक्केचाळीस. थोडी जास्त वाटाली काय? बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला मित्रांनो, जोडावर सारखे हात तांबड्या कलरमध्ये.
कामाला पक्के आहेत दादा? बर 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 फुल गॅरंटी. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा. मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव त्रेसष्ट बारा सत्याहत्तर बारा. किती दात म्हणले? चार चार दात. दादा किंमत काय होईल फायनल? त्याच्या कमी नाही. बरं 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 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार ना? हां ठीक आहे. कुठला होय?
मानव तालुका देवलगाव अवचार. देवलगाव अवचार मानव तालुक्यात आहे.
मानवत तालुका, जालना जिल्हा.
नाही नाही, परभणी जिल्ह्यात.
हां, परभणी जिल्हा, मानवत तालुका. गाव कोणता म्हणल्या?
देवलगाव अवचार.
देवलगाव अवचार. दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे.
इतक्या दूर आणल्या तुम्ही, भाडं काय लागले तुम्हाला?
दोन हजार.
बरं बरं सोडून दाखवा बरं. कामाला पेटलाय काय?
नाही.
बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या भांड्या कलरमध्ये आहे, दाताला अवदतमध्ये आहे. सोडून दाखवालेत, बघून घ्या मागच्या समोरच्या. मामा चिमटीला की नाही?
ना शिमटीला.
चिमटीला का? पुढे तिकडेच वडा. काय किंमत ठेवली याची? पंचेचाळीस सांगली.
हो पंचेचाळीस.
बर बर हट.
आल्यावर कमी रमी करून देऊ.
कमी रमी करून देणार ना? बघून घ्या, पंचेचाळीस हजार रुपये सांगाले मित्रांनो. अवदातमध्ये पाया गेला चांगला आहे. गोम भोवरा बट्टा दावण काही नाही याला. मामा मोबाईल नंबर सांगा.
पाच नाही किंवा
त्याला त्याला माहीत आहे का? दादा इकडे
घ्या तुम्हाला.
तसं तुम्हाला सांगायला मोबाईल नंबर सांगा.
हा काही
अठ्ठ्याण्णव पन्नास सहासष्ट एकोणतीस अठ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहासष्ट एकोणतीस अठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो देऊ देऊ
काय होते ना फायनल? फायनल काय होते?
देऊ चाळीसच्या मध्ये.
चाळीसच्या मध्ये. बर बर तीसच्या जवळ होईल काय?
तीसच्या मोहरी जाईल.
बर बर पुढून काय बी असू जा. ठीक आहे. हा घेतलाय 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 नंबर आहे, सांगितलं की.
काय नाही घाबरायचं.
दादा कुठली वेळ जोडी? निळा कुठे येते? लोहा. हा बरोबर, लोहा तालुक्यातल्या निळ्याच्या आमच्याच भागातले होते आता.
तुम्ही कुठे सर?
टेळकी.
आबा बाबा मोरे की हय भाव की सामान आदत हात
हा हा मोरे मोरे. दाताला कसे आते? आदत हात. काय किंमत ठेवली याची?
दीड लाख
दीड लाख म्हणाले. बर बर आदत मध्ये आहात. कामाला फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
उमाट्या झालता?
हा लावून पैसे.
बर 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 कामाला लावून पैसे, खात्रीशीर.
हा हो.
बर बघून घ्या मित्रांनो, काळ्या भांड्या कलर मध्ये हात अवधत. साडेचार पावणे पाच फुटाच्या जवळपास उंची असेल, पाच फूट पाच फुटाच्या जवळपास उंच हात मित्रांनो. बघून घ्या, समोरच्या मागच्या पायाला सोडून दाखवत आहेत.
बघा सर हो.
निळ्याच्या हात लोहा तालुक्यातल्या.
आपल्या आता तुमच्या काय जवळच म्हणा की.
उभं करा दादा. कामाला दिवसभर चालतात उमाट्या. बर बर. व आवताला उभाट्या, नांगरा वखराला, गाडी गाडीला खिळी गिळीवर. बर बर. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव तेवीस अकरा छत्तीस बेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील ना किमतीला? काय होईल फायनल? एकतीसला. त्याच्यामध्ये काही होणार नाही, फायनल एकतीस. बरं बरं. माऱ्या बस्या झुल्या गुऱ्या बारा बट्टा कानं गिनं फुटके शेपटीला शरडा वगैरे काही नाही, चांगले आहात. बांधा खर्रा असं धरता काय जोडावर? बस बस बस, एक मिनिट एक मिनिट. दादा कुठला आहे जोड? लोहा तालुका निळ्याचे. काय किंमत सांगितली? अलीकडे या. दाताला कोणता आहे? चार. कपाळाला टिक्का आहे, पोटाला बांड आहे मित्रांनो, बघून घ्या. तांबड्या कलरमध्ये, पलीकडा पिवळ्या कलरमध्ये आहात. भाशिंगा फिशिंगाला उचलून हात, समोरच्या पाठीमागच्या पायाला बघून घ्या. एक लाख ऐंशी हजार किंमत सांगाले. कामाची फुल गॅरंटी.
बोल, उभा राहून आणायचे, उभा राहून.
सोडून दाखवा. हा नाही घेऊत की घेऊत घेऊत ते दोन्ही दिसतात आता चलू लागले की. सोडून दाखवायला सांगितले मित्रांनो, बघून घ्या. पुढे वळा तिकडेच. हट. पाच फूट हाईटमध्ये हात मित्रांनो, एक पिवळ्या कलरमध्ये, एक तांबडा बांड्यामध्ये आहे. उभं करा दादा, बघून घ्या. एकदम जोडावर जबरदस्त क्वालिटी जनावर राहते. दादा किमतीनं कमी होतील की थोडं जास्त वाटाले?
देऊत ना, जमून देऊ.
काय होईल फायनल?
फायनल देऊ ती एक साठला.
एक साठला देणार. मोबाईल नंबर सांगा.
घ्या, एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न.
एकोणनव्वद नव्याण्णव त्र्याण्णव एकोणनव्वद अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर त्याच्याही जमून हा जमवून द्या, कमी रमी करून. ठीक आहे. किती किंमत मला मित्रांनो गंगाखेड बैल बाजारमध्ये परभणीतले मिरखेलचे देशमुखचे दावण आलेले आहे या ठिकाणी. दादा किती आहेत जोड्या? चार. या जोडीत काय सांगितली किंमत? दोन लाख दहा हजार रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, समोरच्या पायाला वगैरे. दाताला कशा दादा?
करतात.
कड दाताला. बरं, कामाची फुल गॅरंटी. बर बर. या जोडीत काय सांगितले?
त्याची दोन पस्तीस.
दोन पस्तीस. हे दाताला
करतात.
कडदात हात हे पण बघून घ्या मित्रांनो, दोन लाख पस्तीस हजार रुपये सांगालेत. पिवळ्या कलर पिवळ्या कलरमध्ये येतात. बर, एकदम जबरदस्त क्वालिटी जनावर हात कडदाताला या लागालेत. दादा ह्याचे काय सांगितले?
एक सांगायची एक साठ.
एक साठ. जरा जास्त व्हायले तू ह्यायला, होणार नाही. बर बर. काय दाताला कशा ते?
सहा सात आठ.
सहा सहा दात हात आहे. बर, कामाची फुल ख्या खात्री.
फुल फुल गॅरंटी.
बर, ह्या जोडीत काय सांगितले?
त्याची एक पासष्ट सांगा.
एक पासष्ट सांगितले. दाताला कधी आले ते?
ते नेमके काढायचे मारून.
नेमके काढाले. आता ते पलीकडे दोन्ही आहेत का तुमचे?
नाही, आपला अलीकडे एकच आहे आता जांभळा.
जांभळा जांभळ्या एका सिंगलचे काय सांगितले?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बघून घ्या मित्रांनो, जांभळा सोडून दाखवा की जबरदस्त दिसायला जांभळा.
बघून घ्या मित्रांनो, एकदम अं, वसवंडीला वगैरे जबरदस्त क्वालिटीचा आहे. खंदा गिंदा त्याला आम्ही खंदा म्हणता. भाशिंगाला वगैरे शरीर बांधायला बघून घ्या. तिकडे जोडा स्व जांभळ्या कलरमध्ये आहे. पंच्याहत्तर हजार किंमत सांगाल. उभं करा. दाताला कसं आहे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नंबर, मोबाईल नंबर बहात्तर एकोणपन्नास त्रेपन्न एकोणऐंशी अकरा एकोणऐंशी.
हा बहात्तर एकोणपन्नास त्रेपन्न अकरा एकोणऐंशी. तुमच्या सगळ्या जोड्यामध्ये किमतीत कमी रमी होतील ना?
हा, कमी रमी होतो.
हा, खात्रीने देणार, रुपार कामाला लावून पैसे.
हो, खात्रीने रुपयावर कामाला लावून पैसे.
ठीक आहे ठीक आहे. कोणा कोण्या बाजारमध्ये दावण असते दादा?
बाजारामध्ये पाथरी असती, Gangakhed असती, परभणी असती.
पार पाथरी, Gangakhed, परभणी. लोह्याला नाही लागत दावण?
लय नाही लागत.
बर बर. हे हे तुमचा नाही का?
ते आपल्या पाहुण्याचं आहे होतच.
पाहुण्याचा आहे. त्याची काय सांगितली किंमत?
किंमत सांगा मामा तिची.
बासष्ट हजार.
बासष्ट हजार. तुमचा आहे मामा? पासष्ट हजार. दाताला कधी आलाय?
हे गेल्या वर्षी.
त्याला सोडा बरं.
थोडा हो आला म्हणून गेल्या वर्षी आज ते कधी आला म्हणायचं गेल्या वर्षी.
हो, सोडा सोडा, तुम्ही सोडा की मामा. मामा, हे सिंगलच कसं काय तुमच्याकडे?
एक इकल्या गेला.
एक इकल्या गेलाय काय? बर बर. बघून घ्या मित्रांनो, सोयऱ्याच्या दावणीला बांधून इकाव म्हणल्या.
हा, सोयऱ्यात सोयऱ्यातच घेतला एक गेल्या वरी.
बर बर बर. लई गुत्ता केल्या हो. हां, तिकडे वडा पुढे.
बांधायचं नाही.
बघून घ्या मित्रांनो, गवळ्या कलरमध्ये आहे ते, त्याच्या खुब्यावर भाकर वगैरे आहे, खांद्या बिंद्याला एकदम पुट्ट्याला मजबूत असलेला बैल आहे, खुराला एकदम पक्का आहे, बांगडी शिंगामध्ये. मामा उभं करा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर चाळीस वीस अठ्ठ्याऐंशी.
नव्वद पंच्याहत्तर चाळीस वीस अठ्ठ्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील ना?
हा, कमी होईल.
काय होईल फायनल किंमत?
हे द्यायचं पंचावन्न फायनल.
पंचावन्न. बर बर, जबरदस्त आहे. बघून घ्या मित्रांनो, माफक किंमत सांगाले. ठीक आहे.